वळूया पुढल्या बातमीकडे. विधानसभेपूर्वी बुलढाणा भाजपामध्ये फूट पडल्याचं चित्र निर्माण झालंय. आमदार चैनसुख संचेती आणि सभापती शिवा तायडे हे भिडलेत. बाजार समिती सभापती तायडेंविरोधात संचेतींनी अविश्वासाचा प्रस्ताव मांडला. विधानसभा निवडणुकीपूर्वीच अंतर्गत वाद भाजपामधले चव्हाट्यावर आले. बुलढाणा जिल्ह्यातील ही घटना आपण पाहतोय. मलकापूर मतदारसंघामध्ये 5 टर्म आमदार राहिलेले माजी आमदार चैनसुख संचेती विरुद्ध कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवचंद्र तायडे यांच्यात सामना लागल्याचं चित्र आहे.
येणाऱ्या विधानसभेत हे बाजार समितीवर जो अविश्वास आणला, सुरळीतपणे एक वर्षापासून बाजार समितीचा कारभार व्यवस्थितरित्या चालू होता. कुठल्याच ठरावाला संचालकांचा विरोध नव्हता. एकमतानं सर्व ठराव पास झालेले होते आणि अचानक आम्हाला विश्वासात घेत नाहीत हे कारण पुढे करून माजी आमदार जे आहेत आमचे चैनभाऊ संचेती यांनी संचालकांना बोलवून घेतलं आणि त्यांना तेव्हापासून बाहेरच येऊ नाही दिलं आणि बुलढाण्याला जाऊन 21 तारखेला त्यांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे बुलढाण्याचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. पाहूया.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकापूर्वीच भाजपामध्ये दुफळी निर्माण झाल्याचं चित्र मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. भाजपचे 5 टर्म आमदार राहिलेले माजी आमदार चैनसुख संचेती विरुद्ध कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवचंद्र तायडे यांच्यात हा वाद चांगला चव्हाट्यावर आलाय. बाजार समितीचे सभापती असलेले शिवचंद्र तायडे यांच्या विरोधात चैनसुख संचेती यांनी अविश्वास प्रस्ताव आणलाय. त्यामुळे भाजपातील या दोन नेत्यांमध्ये हा वाद जो आहे तो उफाळल्याचं पाहायला मिळत आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी हा वाद उफाळून आल्यामुळे भाजपच्या गोटात मोठी खळबळ माजली आहे. खऱ्या अर्थानं शिवचंद्र तायडे यांनी विधानसभेची उमेदवारी मागू नये असं मत आमदार चैनसुख संचेती यांचं आहे. मात्र गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये 5 टर्म आमदार राहिलेले चैनसुख संचेती यांचा पराभव काँग्रेसचे आमदार राजेश एकडे यांनी केला होता. त्यानंतर कुठेतरी आता 2024च्या या विधानसभा निवडणुकीत शिवचंद्र तायडे विधानसभेची उमेदवारी मागू शकतात, त्यामुळे त्यांनी ही उमेदवारी मागू नये असं मत माजी आमदार चैनसुख संचेती यांचं झालंय. त्यामुळे आणखी 31 तारखेला या प्रस्तावावर संपूर्ण संचालकांची मते घेतली जाणार आहे, निवडणूक होणार आहे. त्यामुळे नेमकं शिवचंद्र तायडे कृषी उत्पन्न बाजार समितीवर सभापती राहतात की जातात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.